कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. अनेक महिलांनी सहभाग नोंदविल्याने परीक्षकांनी सर्व ठिकाणी जाऊन सजावटीची पाहणी केली होती. गौरी गणपतीपुढे पारंपरिक पूजेसह अनेक महिलांनी सामाजिक व प्रबोधनात्मक देखावे देखील सादर केले होते. परीक्षकांनी या सर्व देखाव्यांचे विशेष कौतुक केले. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून लासलगाव व विंचूर या दोन्ही ठिकाणी बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. पहिल्या तीन क्रमांकांना विशेष भेटवस्तू तर सात उत्तेजनार्थ क्रमांकांनाही भेटवस्तू देण्यात आल्या. विशेष म्हणजे प्रत्येक सहभागी महिलेलाही आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. महिलांच्या महिलांच्या कलेला व्यासपीठ मिळावे आणि त्यांच्या गुणांचा गौरव व्हावा यासाठी या स्पर्धा दरवर्षी आयोजित केल्या जातात. येवल्यातही या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. लवकरच येवला येथे बक्षीस वितरण सोहळा होणार असल्याची माहिती कुणाल दराडे यांनी दिली.
कुणाल भाऊ दराडेतर्फे जे गौरी गणपती स्पर्धा आयोजित केली होती, त्यामध्ये मला मी सहभागी घेतला. सहभाग घेतल्यानंतर जे परीक्षण झालं त्यामध्ये मी विजयी घोषित झाले. त्याबद्दल मी कुणाल भाऊ दराडे यांचे मनपूर्वक आभार मानते. त्यांनी जी संधी उपलब्ध करून दिली, त्याचं सोनं करून आम्हाला विजेतेपद प्राप्त करून दिलं, त्याबद्दल कुणाल भाऊंचं मनपूर्वक धन्यवाद.